व्हिडिओ नंबर तीनशे एकतीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, समजून घ्या जाॅब इंटरव्ह्यूचे प्रकार आणि त्याची वैशिष्ट्ये काय ते बघूया. जॉब इंटरव्ह्यूच्या वेळी कंपनीचे लोक तुमच्याकडून फक्त कामाच्या संबंधी प्रश्नाची उत्तरे एवढीच अपेक्षा करत नाही, तर काय करतात ते कामासंबंधी आणि एकूणच तुमचा लाईफ अप्रोच, दृष्टिकोन कसा आहे हे पारखत असतात. Very good. पुढे बघूया मित्रांनो, ॲडिशन ग्रुप डिस डिस्कशन आणि मील टाईमचे जॉब इंटरव्ह्यूचे प्रकार असतात. ॲडिशनल ग्रुप डिस्कशन आणि मील टाईम हे जॉब इंटरव्ह्यूचे प्रकार असतात. त्याची नीट माहिती तुम्ही करून घेतली तर तुम्हाला हवी तशी नोकरी मिळू शकेल. Very good. पुढे बघूया मित्रांनो, स्क्रीनिंग जॉब इंटरव्ह्यू काय आहे ते बघूया. हा जॉब इंटरव्ह्यूचा पहिला राऊंड असतो. यात जे रिझ्यूम रिझ्युमे कंपनीकडे आलेले आहेत त्यातून एका स्केलद्वारा रिझ्युमे शॉर्ट लिस्ट केले जातात. त्यामुळे तुमचा रिझ्युमे अप टू डेट असणे, अचूक इंग्रजीत लिहिलेला असणे अत्यंत गरजेचे असते. In informational job interview. Informational job interview काय ते बघूया. जेव्हा कंपनीकडे विशेष प्रकारची ओपनिंग नसते जेव्हा कंपनीकडे विशेष प्रकारची ओपनिंग नसते त्यावेळी अशा प्रकारचा जॉब इंटरव्ह्यू घेतला जातो. विशेषतः कॉलेज लेवलचे जे कॅम्पस इंटरव्ह्यूज असतात त्यात या जॉब इंटरव्ह्यूचा समावेश तुम्ही करू शकता. उमेदवाराच्या आत्मविश्वास आणि गुणवत्ता याकडे लक्ष देऊन त्या त्या कंपनीचे एच आर हेड पसंत पडलेल्या लोकांना शॉर्ट लिस्ट करून ठेवतात. म्हणजे कंपनीत जागा निघाली की त्या लोकांशी संपर्क करून जॉब ऑफर देतात. Very good. Follow up job interview. Follow up job interview काय बघूया. स्क्रीनिंग जॉब इंटरव्ह्यू झाल्यानंतर हा जॉब इंटरव्ह्यू घेतला जातो. स्क्रीनिंग जॉब इंटरव्ह्यू झाल्यानंतर हा जॉब इंटरव्ह्यू घेतला जातो. यात नोकरीसाठी उमेदवार जवळपास निश्चित झालेला असतो, पण त्याच्या अन्य कौशल्याकडे यात लक्ष दिले जाते, ज्यात मुख्यत्वे संवाद कौशल्यावर भर दिलेला असतो. याच इंटरव्ह्यूमध्ये पगारासंबंधी बोल बोलणे होते, त्यामुळे तशी देखील तयारी ठेवा. Very good.
राऊंड अबाउट यात चर्चा आणि विचार विनिमय याला प्राधान्य दिलेले असते. यात उमेदवाराकडून विचार विचारासंबंधी खोलवर आणि सविस्तर चर्चा केली जाते. Very good. यातून उमेदवाराने विषयाचा किती खोलवर अभ्यास केला हे लक्षात घेतात, पण त्याचा आपल्या विषयाकडे आणि कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन दृष्टिकोन कसा आहे हे देखील लक्षात येते. Very good. Stress interview हा काय प्रकार आहे बघूया. उमेदवार तणावाखाली काम करू शकतात किंवा नाही याची पडताळणी यात केली जाते. इंटरव्ह्यू दरम्यान तुम्ही दिलेल्या उत्तरांना मुद्दामहून आव्हान दिले जाते. तुमच्या विरुद्ध बोलले जाते. जसे की मुळात इंटरव्ह्यू सुरू सुरू करायचा करायला खूप वेळ करणे, तुम्हाला खूप वेळ प्रतीक्षा करावी लागते आणि तुम तुम्ही जेव्हा आत येता तेव्हा तुम्हाला थंड प्रतिक्रिया दिली जाते. यावरून तुमचा स्ट्रेस काय आहे, कसा आहे आणि तुम्ही कसे अप्रोच होता याचाही अभ्यास केला जातो. Very good. अशा प्रकारचे इंटरव्ह्यूचे प्रकार आहेत ते मित्रांनो लक्षात घ्या आणि तशा प्रकारचे इंटरव्ह्यू जर असेल तर तसा अभ्यास करून तुम्ही जा, तुम्हाला नोकरी मिळालीच म्हणून समजा. आणि अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.